थोपटेवडी मैदानातील गट क्रमांक तेवीस सुटला आणि गट तेवीस मध्ये होता अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर आणि बक्या डॉनचा पैरा होता राणा रुस्तमे हिंद. केसरी बक्या आणि राणा यांचा पैरा आपल्याला बघायला मिळाला. सुंदररित्या गाडी पळाली. गाडीचा स्पीड बघू शकता, टॉप लेव्हलचा स्पीड लागला. सुट्टा निकाल घेतलाय थोपटेवाडीच्या मैदानामध्ये. आणखी टॉपची नंदी आलेत, परंतु बकासूरचा पैरा राणाबरोबर जुळून आलाय. सुंदररित्या गाडी पळाली गट क्रमांक तेवीस मध्ये आणि गाडी गटपास झाली. लाईव्हला थोडं अडकलं होतं, परंतु मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघू शकता, स्पीड बघू शकता. बक्या बक्याच आहे. जाईल त्या मैदानात आपल्या नावाची छाप सोडतोय आणि पुसेगावला शंभर टक्के धप्पा भेटणार म्हणजे भेटणारच. टॉपच नियोजन असणारे मित्रांनो. उद्या पैऱ्यांच्या व्हिडिओमध्ये बकासूरचा शंभर टक्के खरा पैरा तुम्हाला माहीत होणार आहे, तर आता सबस्क्राईब करून ठेवा. परंतु राणा आणि बकेटॉनची गाडी कशी पळाली नक्की कमेंट करून सांगा. गाडीला कसा स्पीड लागला, गाडी गुलालात राहणार का आणि आज एक नंबर मिळवणार का नक्की सांगा. आणि तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.